लोकसभा निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपल्यात आणि यातच आज मराठा समाजाची महानिर्णायक बैठक पार पडणार आहे. त्यामुळे या बैठकीत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरांगे पुढची दिशा काय ठरवतात याकडे आता सगळ्या समाजाचं लक्ष लागलंय. सरकारनं मराठा समाजाची दिशाभूल केली आहे. सगळे सोयरेबाबत मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला नाही, कायद्याची अंमलबजावणी झाली नाही, आंदोलकांवरील गुन्हे मागे घेतले नाहीत आणि याशिवाय खोटे गुन्हे देखील दाखल केले जात आहेत अशी टीका वारंवार मनोज जरांगे करतायत आणि त्याच अनुषंगानं आजची बैठक महत्त्वाची आहे. या बैठकीला प्रचंड गर्दी जमली आहे आणि त्यामुळेच अपेक्षित नसलेल्या गोष्टी झाल्या की समाज एकवटतो असं म्हणत सरकारला मनोज जरांगेंनी इशारा दिलाय.
हो, समाज रात्रीच आला आहे. अपेक्षित नसणाऱ्या गोष्टी घडल्यात की समाज ताकदीनं एकजूट आहे. सरकारचा पुन्हा एकदा गैरसमज मराठ्यांनी काढला आहे. हे समाज लेकराच्या बाजूने की त्यांच्या बाजूने? ते म्हणले होते समाज खूप आनंदी आहे, 10% आरक्षण दिल्यामुळं खूप खुश आहे. मराठ्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की आम्ही आमच्या लेकरांच्याच बाजूने आहेत आणि आरक्षणाच्याच बाजूने आणि टिकणाऱ्या आरक्षणाच्याच बाजूने आहे. बघूयात समाजाच्या समोरच काय व्हायचं ते होईल.
यापूर्वी राज्यभर मनोज जरांगेंच्या सभा झाल्यात, बैठका झाल्यात. याच अंतरवाली सराटीत मागच्या वर्षी 14 ऑक्टोबरला जरांगेंची भव्य सभा पार पडली. या सभेला राज्यभरातून मराठा समाज लाखोंच्या संख्येनं उपस्थित होता. तेच मैदान या बैठकीसाठी आलेल्या गाड्यांनी भरून गेलंय.
माझ्या समाजाच्या लेकरं मोठे व्हावेत यासाठीच सगळं पाऊल उचललं जाणार आहे आणि समाजाने सुद्धा लेकरच आता डोळ्यासमोर ठेवलेले आहेत आणि मी तो उभं आयुष्यच अर्पण केलेलं आहे समाजासाठी की समाजासाठीच काम करायचं आणि समाजच मोठा करायचा. रात्री तर इथं हाऊसफुल झाल्याचंच झालं, दोन्ही पार्किंग तिकडची पण 200-250 एकरची लॉक झाली, इथली बी 300 एकरची सगळी लॉक झाली आणि 12 वाजेपर्यंत आणखीनही मराठी येणार आहेत. 12-1 वाजेपर्यंत मराठी येताना जरी 11चा टाईम असला तरी 12 वाजेपर्यंत तसे फोनही आले की आम्हाला येईपर्यंत थांबा, आमच्या खूप गाड्या पाठीमागं आहेत. आणखी निर्णय योग्य होईल आणि समाजाच्या हिताचा होईल.
दरम्यान माझ्यावर गुन्हे दाखल करून मला तडीपार करण्याचा देखील प्रयत्न सुरू आहे अशी भीती देखील जरांगेंनी व्यक्त केली आहे.
आता आचारसंहिता आहे, आदर्श आचारसंहितेला आम्ही मानतो. जे मान्य न्यायालयाने निर्णय दिले त्यानुसार आता मी सुद्धा बैठका घेतो, भाषण करतो. बैठक घेतले तरी गुन्हे दाखल व्हायला लागले, त्यामुळं काय अडचण नाही आहे. नंतर म्हणजे आधी तुम्हाला 50-50 हजार गुन्हे दाखल करायचे आहेत का? आता एक विषय मात्र निघाला, कारण ते मला पक्की माहिती होती, त्याबद्दल त्यांनी गृहमंत्री साहेबांनी स्वतः स्पष्टीकरण दिले की ते माझ्यावरती खात्रीलायक माहिती होती IS दर्जाच्या अधिकाऱ्याची.
की 10-15 गुन्हे दाखल करणार, ते आणखीन माझ्यावरती 8-9 झालेत आणि तडीपार करणार राज्यातून. त्यांनी स्पष्टीकरण दिलेत म्हणून त्या विषयात मी त्यांना आता म्हणणार नाही की आम्ही तसं काही करणार नाही आहेत म्हणे, किंवा तसे काही त्यांचे गुन्हे नाही आहेत. त्यांनी स्पष्टीकरण दिल्यामुळं मी बळच आरोप करायचं म्हणून करत नसतो कधीच, आणि आत्तापर्यंत केलेलाही नाही. गुन्हे मागे घ्यायचे होते तर खूप वेळ होता, कारण हा समाज बलाढ्य आहे या राज्यात, खूप मोठा आहे समुदाय आहे मराठा समाजाचा. तुम्ही ही नाराजी अंगावर घ्यायलाच नको होती. आणखीनही वेळ गेलेली नाही त्यांच्या हातात, आणखीनही वेळ गेलेली नाही म्हणतोय.
आजची सभा ही महानिर्णायक आहे असं म्हटलं जात आहे. होळीचा सण असूनही मोठ्या संख्येनं मराठा समाज अंतरवाली सराटीत दाखल झालाय. त्यामुळं गेल्या कित्येक महिन्यांपासून सुरू असलेला हा लढा लोकसभेच्या आधी काय निर्णयावर पोहोचतोय, मराठ्यांचा हा निर्णय कोणाच्या पथ्यावर पडतोय, कोणासाठी फायद्याचा ठरतोय हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. अंतरवाली सराटीतून अनंत साळींसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.